ते एक अनुसूचित जाती समिती आपल्या अमरावतीत येऊन गेली. काही शाळेत गेल्यापूर्वी घटना घडली होती, त्या शाळेत समिती गेली नाही. काय आपलं काय प्रतिक्रिया त्यावर?
आता या समित्या खरं काय करतायत आणि किती गोंधळ घालतायत हे सगळ्यांना ओपन सिक्रेट आहे ती. इथे मेळघाटमध्ये मागच्या काळामध्ये एका स्थानिक BJPच्या आमदाराच्या शाळेमध्ये एक लेकरू मरण पावलं आणि त्या ठिकाणी समितीने व्हिजिट केली नाही. त्या शाळा तिथल्या तिथल्या बिल्डिंगा किती कमकुवत झालेल्या आहे हेही बघितलं नाही. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये ही समिती फक्त पैसे जमा करण्यासाठी आली होती असं म्हणायला काहीच हरकत नाही. ती आली, जे बघायचं ते नाही बघितलं, जे नाही बघायचं त्या ठिकाणी फिरली आणि निघून गेली. पूर्ण भ्रष्टाचारी प्रवृत्तीची मंडळी त्या ठिकाणी होती आणि त्याच अनुषंगानं ते इथे आलेले होते.